देशी व्यक्ती आहेत ज्यांचं भारतीय नाण्यांवरती इमेज आहे, बाकी सगळे इंडियन्स आहेत. एकच व्यक्ती असा आहे ज्याचं भारताने नाणं काढले, कारण की त्याचं कारण असं आहे की जगभरातली जी अंध लोक आहेत ती केवळ ह्या माणसामुळे स्वावलंबी आहेत आणि केवळ ह्या माणसामुळे ती आज जॉब करतायत, कारण की ह्यांनी ब्रेल लिपीचा शोध लावलेला आहे.
ब्रेल लिपीचा शोध.
आणि ते स्वतः ब्लाइंड होते, स्वतः अंध होते आणि 15व्या वर्षी त्यांनी त्या लिपीचा शोध लावल्यामुळं जगभरात त्यांचा सन्मान होतो. मग भारताने पण त्यांचा सन्मान कॉईन्सवरती त्यांना घेऊन केलेला आहे. बाकी हे सगळे इंडियन्स आहेत, त्या त्या क्षेत्रात त्यांची कार्य आहे. आता हे बिजू पटनायक आपल्याला ओडिसाचे मुख्यमंत्री वगैरे म्हणून माहिती आहे, पण त्यांचं मूळ कार्य असं आहे की ते पायलट होते. भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी भाग घेतला होता. ते जर नसते तर जम्मू काश्मीर आज पाकिस्तानमध्ये असतं. जम्मू काश्मीर भारतामध्ये असण्यामागे यांचा सिंहाचा वाटा आहे. ह्या गोष्टी हायलाईट नाही आहे, कमी प्रमाणात लोकांना माहिती आहे. मग त्यासाठी आम्ही त्यांचा जो हायलाईट भाग नाही आहे तो आम्ही याद्वारे हायलाईट केला की त्यांचे कॉईन्स पाहता पाहता तुम्हाला ह्या बी गोष्टी कळल्या पाहिजे, पुढच्या पिढीला म्हणा किंवा आत्ताच्या लोकांना सुद्धा. आता हे आझाद हिंद सेनेचं चलन आहे ज्याच्यावरती अखंड भारत आहे. ज्यावेळेस आझाद हिंद सेना स्थापन झाली त्या सेनेपुरतं त्यांनी चलन काढलं होतं, ज्याच्यावरती फाळणीच्या अगोदरचा भारत त्यांनी त्या चलनावरती दिलेला आहे. म्हणजे आझाद हिंद सेनेचं चलन आहे. किंवा भारतीय सेनेचं मेडल कसं असतं, मग प्रत्यक्ष पाहायला आपल्याला मिळत नाही शक्यतो, मग भारतीय सेनेचं मेडल आपण तिथं लावलेलं आहे की त्या कशा पद्धतीने मेडल असते त्यांचं. मग स्वतंत्रता संग्रामामध्ये कुणी कुणी भाग घेतला त्यांच्या सन्मानार्थ 5 रुपयाचं कॉईन काढलेले, पण हे रेअर कॅटेगरीमध्ये येतात, सामान्य लोकांच्या हातात ही नाणी येत नाही. मग कुणी कुणी भाग घेतला, काय घेतला, मग आमचं याचं डिजिटलवरती काम चाललंय. आता खाली आम्ही जो 25 मिनिटाचा शो करणार आहे तो पाहिल्यानंतर मुलांना सगळ्या गोष्टी कळतील आणि वर आल्यानंतर त्यांना जर काही शंका वाटली तर आपण त्यांना सांगू. आता काय रोडचं काम चालू असल्यामुळे आम्ही इकडे जी आमची शंभूराजेंची मुख्य थीम आहे ती अजून आपण केलेली नाही आहे. ज्यावेळेस हे रोडचं काम पूर्ण होईल त्यावेळेस इथं शंभूराजेंची थीम आहे आणि पार्किंग आपलं पलीकडच्या साईडला आहे. 2-4 महिने या कामाला जाणार आहेत. आता करून पण त्याचा उपयोग नाही, कारण की ॲक्सेस त्यांनी आता इथं घेतलं. ज्यावेळेस या वंशाचे परम नसताल किंवा तुम्ही त्या घराण्यातले नसताल तुम्ही बाळगू शकत नाही. त्या कायद्यानुसार तुम्हाला तहसीलकडनं अटक होते, कारण की ते तुम्हाला जमा करावं लागतं. हे कलेक्शन माझं 98 पासून आहे, म्हणजे मी ज्यावेळेस दहावीला होतो वाघापूरला, इथं वाघापूर म्हणून जवळ गाव आहे, मी हेच राजेवाडीचा जगताप, तर मग तिथनं माझं कलेक्शनची सुरुवात झाली.
तुम्ही पहिल्यापासून तुम्हाला छंद.
5 वर्ष, हा 98 पासनं. हे 1-2 दिवसात तर काय होत नाही. आणि ह्याचं एक की कुठं दुकानात तुम्ही जाऊन घेतला, मला एक मोहर द्या म्हणून तुम्ही दुकानात गेला तर मिळू शकत नाही. हे सगळं तुम्हाला त्या त्या पद्धतीने घ्यावं लागतं. माझं ते छंद किंवा पॅशन होतं, जॉब करून मी हे कलेक्शन केलेलं आहे. मग कोरोनामध्ये खाली किचनमध्ये माझा मित्र येते, तुम्हाला सगळं सर्व केलं, तो कतारला होता, ते बारामतीचा आहे, त्यांचं हॉटेल मॅनेजमेंट झालं आणि माझा त्यांचा जॉब कोरोनात गेला आणि माझा युनियनच्या वादात जॉब गेलेला आहे. जॉब गेला मग आम्ही म्हणले की आपण वेगळं काहीतरी करूया, मग ह्या थीमवर आम्ही काम केलं. हा प्रोजेक्ट आता महाराष्ट्रात सेकंड नाही आहे कुठंच, देशी आणि विदेशी नाण्यांचा सेकंड कुठंच नाही आहे, गव्हर्नमेंटकडे बी हे कलेक्शन नाही आहे. मग आपण कळला पाहिजे, मग त्या दृष्टीने आपण हे कॉईन्स काम केलेलं आहे. मग आपला कसा कृषीप्रधान देश असल्यामुळं शेतीशी संदर्भात गोष्टी ज्या नाण्यांवरती चित्रित आहेत मग ते आपण कलेक्शन लावलेलं आहे की आपला कृषीप्रधान देश आहे, मग त्यांचे जे नाण्यांवरती कलेक्शन आहे ते आपण इथं घेतलेले आहे असं. आणि आपली सुरुवात झाली फुटक्या कवडीने. फुटकी कवडी आपल्या प्राचीन.